हरियाणामध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आणखी एक अटकेत मोहम्मद तारीफ असं आरोपीचं नाव. हवाई दलाची संवेदनशील माहिती लीक केल्याचा आरोप. सुवर्ण मंदिरावरील हल्ल्याचा पाकाड्यांचा कट अयशस्वी. आठ आणि नऊ मे रोजी करणार होते हल्ला. पाकिस्तानचा डाव भारतीय सैन्यानं हाणून पाडला. अमित ठाकरेंचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. आपला विजय आलेला झालेला नाहीये, शस्त्रसंधी झाली आहे. युद्धाचा निकाल स्पष्ट नसताना जल्लोष टाळण्याची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी तीन जूनला. सरकारी वकील आणि आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद पूर्ण. परळीमध्ये Ajit Pawar यांच्यासमोर घोषणाबाजी. मराठा समाजाच्या शिष्टमंडळानं दिली घोषणा. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी न्याय देण्याची केली भूमिका. Sharad Pawar गटाचा गटाच्या सलग तीन दिवस बैठका. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीसला मुंबईत बैठका होणार. आगामी महापालिका निवडणुकांसंदर्भात चर्चा. अवकाळीमुळे राज्यामध्ये सव्वीस ते सत्तावीस हेक्टर बाधित क्षेत्र. कृषिमंत्री कोकाटेंची माहिती. लवकरच मदत देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन.